नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे आता महागाई भत्ता आणखी 3 टक्क्यांनी वाढणार आहे, म्हणजेच एकूण 50 अधिक 3 53% होणार आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. जुलै 2024पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. AICPI चे जून 2024चे आकडे जारी करण्यात आले आहेत. या आकडेवारीनंतर आता सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना लाभ होणार असल्याचं म्हटलं आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024पासून 50% महागाई भत्ता मिळतो. AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकाची मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आता महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता. जानेवारी ते जून 2024 या कालावधीसाठी AICPI W इंडेक्सची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीमुळे जुलै 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता किती मिळणार हे स्पष्ट झालं आहे. जून AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकांनी वाढ झाली आहे. मे महिन्यात AICPI index 139.9 अंकावर होता, तो आता वाढून 141.4 पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात AICPI index 138.9 अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता वाढून 50.84 टक्क्यावर पोहोचला होता. आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणार असली तरी त्याला जुलै 2024पासूनच लागू केले जाईल. जुलै ऑगस्ट या महिन्याचा महागाई भत्ता एरियर्सच्या रूपात दिला जाईल. जून 2024पर्यंतचे AICPIच्या आकड्यानुसारच सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किती महागाई भत्ता वाढणार हे ठरवले जाईल. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.